श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका तीज हा एक अतिशय कठोर व्रत मानले जाते. हे व्रत भगवान शिव आणि देवी पार्वती यांना समर्पित आहे. आशीर्वाद आणि समृद्धी मिळवण्यासाठी पूजेचे विधी आणि त्याचबरोबर या दिवशी काही कठोर नियमांचं पालन देखील आपल्याला करायचं असतं. त्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर कोणत्या ज्या तीन स्त्रिया आहेत तर त्यांनी उपवास करू नये, या उपवासामध्ये कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हरतालिका तीज आपल्या हिंदू धर्मातील महिलांनी पाळलेला सर्वात पवित्र आणि फलदायी व्रतांपैकी एक आहे, जे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जाणारा व्रत आहे. हे व्रत देवी पार्वती आणि महादेव यांना समर्पित असतं. त्याचबरोबर हे व्रत यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी साजरे केले जाणार आहे. विवाहित आणि अविवाहित दोन्ही महिला हे व्रत पाळतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वती यांनी सर्वात प्रथम हे व्रत तीव्र भक्तीने पाळले, ज्यामुळे त्यांना भगवान शिवाची एकरूपता मिळाली. हा एक अतिशय कठोर व्रत मानले जाते, त्यामुळे महिलांनी विशेषतः पहिल्यांदाच हे व्रत पाळणाऱ्यांनी पूर्ण आध्यात्मिक पुण्य मिळवण्यासाठी नियम आणि विधीची चांगली जाणीव असणे खूप गरजेचं असतं. हरतालिका तीजाचे महत्त्व काय आहे तर बघा, या दिवशी विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी उपवास करतात. अविवाहित मुली भगवान शिवाप्रमाणेच आदर्श जीवनसाथी मिळावा या आशेने हा उपवास करत असतात. म्हणूनच हरतालिका तीजाचे हे महत्त्व असतं आणि या व्रताचं जे पालन आहे तर ते केलं जातं. या व्रताची पूर्वतयारी आपल्याला कशा पद्धतीने करायची असते तर हरतालिका तीजाच्या आदल्या रात्री महिलांनी सात्विक म्हणजे शुद्ध शाकाहारी जेवण करावे. काकडी खाण्याची शिफारस केली जाते, कारण ती दुसऱ्या दिवशी कडक उपवास करताना डिहायड्रेशन टाळण्यास मदत करत असते. त्यामुळे आदल्या दिवशी आवर्जून या दिवशी काकडी खाल्ली जाते. त्याचबरोबर आदल्या दिवशीच आपल्याला कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. कोणत्याही प्रकारचे नॉनव्हेज किंवा इतर जे काही तामसिक पदार्थ असतात ना तर त्यांचं सेवन आदल्या दिवशी केलं जात नाही आणि हरतालिका तीजच्या दिवशीसुद्धा ते केलं जात नाही. त्यानंतर दुपारी काय करायचं असतं तर भगवान शिवाच्या पूजेत वापरल्या जाणाऱ्या सोळा प्रकारच्या पवित्र पानांचा संग्रह करावा. दुपारी ही पाने गोळा करावी आणि संध्याकाळच्या पूजेच्या सर्व आवश्यक वस्तूंसह एक थाली म्हणजेच ताट तयार करावं. सुहाग पितारा म्हणजेच वैवाहिक अलंकारांचा डब्बा देखील समाविष्ट करावा. त्यामध्ये तुमचे काही सोळा शृंगाराचे साहित्य असेल तर ते घ्यावं. महादेवांच्या पूजेसाठीचं साहित्य त्यामध्ये ठेवावं आणि ही सोळा पत्री देखील त्यामध्ये आपल्याला ठेवायची असते.
मुख्य पूजा प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळच्या गोधुलीच्या काळात सुरू होते. भगवान शिव आणि देवी पार्वती यांना ही काळ समर्पित आहे आणि भक्तिगीते आणि विधी रात्रीच्या चारही भागात सुरू राहतात. रात्रभर जागरण करताच हे जे व्रत आहे तर ते केलं जातं. संध्याकाळी स्नान केल्यानंतर महिला सोळा शृंगार करतात आणि पूजा क्षेत्र स्वच्छ सजवले जाते. माती किंवा वाळू वापरून भगवान शिव आणि देवी पार्वती आणि भगवान गणेशाची मूर्ती कोरल्या जातात. गणपतीची पूजा करून सुरुवात केली जाते. भगवान शिव आणि देवी पार्वती यांना पाणी, पंचामृत, बेलपत्र, फुले, पवित्र पाणी आणि इतर नैवेद्य वापरून षडोपचार सोळा चरणांची पूजा अर्पण केली जाते. देवी पार्वतीला सुहाग वस्तू अर्पण केल्या जातात. पवित्र अन्न भोग म्हणून अर्पण केले जातात. देवतांची परिक्रमा केली जाते. त्याचबरोबर कथा जी आहे तर ती वाचली जाते. रात्री जागरण केलं जातं. कथा वाचल्याशिवाय हे व्रत जे आहे तर ते पूर्ण मानले जात नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी काकडीचा भोग आणि गोड हलवा अर्पण करावा. त्यानंतर औपचारिकपणे उपवास संपवण्यासाठी काकडीचा तुकडा खावा. अंघोळ करावी, नवीन कपडे घालावे, स्वतःचा सिंदूर लावण्यापूर्वी देवी पार्वतीला सिंदूर लावावा. सर्व पूजा साहित्य गोळा करावं आणि ते विवाहित महिलेला दान म्हणून द्यावं. शेवटी हरतालिका तीजाची विधी पूर्ण करून भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या मूर्तींना निरोप द्यावा. अशा पद्धतीने हे हरतालिका तीजचे जे व्रत आहे तर ते केलं जातं. हरतालिका तीज हे आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचं व्रत मानलं जातं. हे व्रत केल्यामुळे आपल्याला म्हणजेच ज्या काही सुवासिक महिला आहेत ना तर त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. जीवनामध्ये असणारे सर्व जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होत असतं. काही भागांमध्ये हे व्रत जे आहे तर ते निर्जला उपवास केला जातो, तर काही भागांमध्ये फक्त फळांवरती हा उपवास केला जातो. काही भागांमध्ये पाणी पिऊन उपवास केला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा उपवास करत असाल त्या पद्धतीने तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते पाळायचं असतं. हरतालिका तीजचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आपण सर्वात प्रथम बघूया. यावर्षी हरतालिका तृतीया ही पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत चालेल. अशा स्थितीत उदया तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीयाचे व्रत पाळले जाईल. या हरतालिका हा शब्द हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. यामध्ये हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्याची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूशी करायचे होते, पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवीचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपवले, जिथे देवीने शिवलिंग बनवले आणि शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि त्यानंतर हे व्रत जे आहे तर ते त्यांनी या दिवशी केलं. त्यामुळेच त्यांच्या मैत्रिणींच्या नावावरनं या व्रताला हरतालिका हे व्रत जे आहे तर ते नाव देण्यात आलं. या दिवशी घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही उपवास करणार आहात किंवा पूजा करणार आहात तर त्यावेळेस हा एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, उमा महेश्वर सायुज्य सिद्धये हरतालिका व्रतम मह करिष्ये. हा जो मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर आता या दिवशी घरामध्ये कोणकोणते नियम आपल्याला पाळायचे आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर महिलांनी या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नॉनव्हेजचं किंवा तामसिक जे पदार्थ आहेत तर त्याचं सेवन करू नये. ज्यांना उपवास नाही तर त्यांनी चुकूनही या पदार्थांचं सेवन करू नये. आता ज्यांना उपवास आहे तर त्यांनी उपवासाचे पदार्थ जर तुमच्याकडे खात असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो करून असं म्हटलं जातं की ह्या व्रतामध्ये उपवासाचे पदार्थ खाल्ले जात नाही. फक्त पाण्यावरती तुम्ही हा उपवास जो आहे तर तो करू शकता. चहा कॉफी वगैरे तुम्ही घेऊ शकता. शक्य असेल तर अशाच पद्धतीने उपवास करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं असतं. त्याचबरोबर दुपारी झोपणे या दिवशी शक्यतो करून टाळावे. चुकूनही दुपारी या दिवशी झोपू नये. जर या दिवशी आपण झोपलो तर त्याचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आपल्यावरती, आपल्या घरावरती त्याचं संकट जे येत असतं. त्याचबरोबर रात्री जागरण करून जर महादेवांची कथा असेल, देवी पार्वतीची कथा असेल तर हे जर तुम्हाला चर्चा करणं शक्य झालं तुमच्या मैत्रिणींसोबत तर नक्की करावी. याचेही खूप चांगले फायदेही आपल्याला होत असतात. त्याचबरोबर कोणाची निंदा नारस्ती करू नये. आपल्या घरामध्ये या दिवशी एखादी सुवासीन महिला आली तर तिचा आपल्याला आदर स्वागत करायचा आहे. शक्य होईल जर तुम्हाला तर गूळ खोबरं असेल किंवा मग खिरीचा नैवेद्य असेल तर जे काही तिला खाण्यासाठी देण्यात येईल ते देऊ शकता. तिची ओटी तुम्ही या दिवशी भरू शकता. आजूबाजूचे तुमच्या जर कोणी आलं तर त्यांनासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यांना साखर खाण्यासाठी द्यायची आहे, ओटी भरायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला या हरतालिकेच्या उपवासामध्ये करायच्या आहे. आता त्याचबरोबर ह्या व्रतामध्ये ह्या ज्या तीन महिला आहेत तर त्यांनी चुकूनही हे व्रत जे आहे तर ते करू नये. हा उपवास या तीन महिलांनी चुकूनही करू नये. यामुळे काय होतं की याचे आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागतात. आपण म्हणतो मी खूप कष्ट करते, मेहनत करते, उपवास करते, उपाय करते, सेवा करते देवाची, पण तरीही मला त्याचं फळ जे आहे तर ते का मिळत नाही? तर ह्या ज्या चुका असतात तर त्या आपल्याकडनं होत असतात आणि त्यामुळेच त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्या घराला लागलेले असतात, घरातील मुलाबाळांना लागतात आणि त्यामुळेच आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून जाते. आपल्यावरती वारंवार संकट येत असतात आणि दुःख येत असतात. त्यामुळेच हे सर्व दोष दूर करणंसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता या उपवासामध्ये ह्या ज्या तीन महिला आहेत तर त्यांनी चुकूनही महादेवांची म्हणजेच या हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करू नये. आता कोणकोणत्या तीन महिला आहेत तर त्या आपण बघूया. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची महिला म्हणजे ज्या महिलेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा अशा महिलांनी चुकूनही हे व्रत जे आहे तर ते करू नये. आणि किंवा तुम्हाला जर उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकतात, पण तुम्हाला पूजा जी आहे तर ती चुकूनही करायची नसते. त्यानंतर पुढची जी दोन नंबरची महिला आहे ते म्हणजे गर्भवती किंवा गरोदर महिला. आता ज्या गर्भवती आणि गरोदर महिला असतात ना, काय होतं की आपल्याला आपल्यासोबतच आपल्या बाळाची सुद्धा काळजी घ्यायची असते, त्यामुळे उपवास करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुमची औषधं वगैरे असेल तर ती सर्व काळजी घेऊन जर तुम्हाला काही पदार्थ खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकतात, पण अशा महिलांनी चुकूनही उपवास करू नये. तुम्ही तुमच्या बाळाची तब्येतीची काळजी घेऊनच त्यानंतर उपवास करू शकतात. जर आपण उपवास नाही केला तरी चालेल, फक्त तुम्ही व्रत हे भक्तिभावाने करा, म्हणजेच पूजा भक्तिभावाने तुम्ही करू शकता, तरी त्याचे चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर जी तिसरी महिला आहे तर ते म्हणजे ज्या महिला अशा आहेत तर विधवा, तर विधवा महिलांनी चुकूनही हे जे व्रत आहे ना तर या व्रताची पूजा जी आहे तर ती करू नये. तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण अशा महिलांनी पूजा जी आहे तर ती चुकूनही करू नये. त्याचबरोबर पुढचं म्हणजे ज्या वृद्ध महिला आहेत, आजारी आहेत, तर त्यांनीसुद्धा तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही तुमच्या यथाशक्ती मनामध्ये फक्त शिवपार्वतीचं स्मरण केलं तरीही त्याचे चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. अशा या ज्या काही महिला आहेत तर त्यांनी चुकूनही हा जो उपवास आहे तर तो करू नये. जर हा उपवास आपण केला आणि याचे जर दोष आपल्याला लागले तर त्याचा कोणताही फायदा मग आपल्या होत नाही. त्यामुळे संपूर्ण नियमांचं पालन करून घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करूनच तुम्हाला हा जो उपवास आहे तर तो करायचा असतो. आणि नंतर मग आपण म्हणत असतो की मी कोणत्याही चुका करत नाही आणि त्यामुळेच तरी पण माझ्यावरती हे संकट जे आहे तर ते काय येत असतात. तर ह्या सर्व नियम पाळा तरच तुम्हाला त्याचं फळ जे आहे तर ते मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.